होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। नट करन मळो जलम, अब तरी भजा राम राम।
बोल भाई।
आचे करम करणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। अब तरी भजा राम राम।
वा, वा, वा।
आचे करम करो ए जलमेम।
बोल महाराज।
अन आचे काम करणो छ, ई दन जगेम रेणो छ। आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। हो। ई मानव जलमेर माई मानव आय छ।
वा, वा।
एक दन होटो जायवाळो छ।
हा, जरूर।
ये जाय सारू।
हा।
आणि आपणेन काई करेर छ? ये जलमेर माई आपणेन काई करेर छ? आवो आदि माया शक्ती जगदंबा सेवा भायारो नाम आणि आपणेन सदा लेतो जायेर छ। आणि वो नामेती आणि जरूर सेवा भाया आपणेन तारेवाळो छ, तारे
वाळो छ।
वरे सारू। आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। जसो करिया करम वसो मळिये फळ।
वा, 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 ओ।
ये जलमेम आचे काम करल।
बोल, बोल, बोल।
पच जगेम नाम रेणो छ, दी दन जगेम
रेणो छ।
आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। जसो करिया करम वसो मळिये फळ।
वा, वा।
ये जलमेम आचे करू करम।
वा, वा, वा।
पच जगेम नाम रेणो छ, दी दन जगेम रेणो छ। आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। आओ, जसो आपण कर्म आपणेन फळ जरूर भगवान आणि देवाळो आणि वो आपणेन भोगणोच पडेवाळो छ।
वा, वा, जरूर।
वरे सारू ये जलमेर माही आपणेन नट करन जन्म मळो छ। ये जलमेर माही काहीतरी आपण आछे कर्म करी चाहे, आछे काम करी चाहे, जन भगवंत आणि आपणो जगेर माही नाम रिये आणि भगवंतीर साथ मळिये, साथ
वा। मळिये।
वरे सारू आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ। आणो छ, होटो जाणो छ, दी दन जगेम रेणो छ।